CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या 4 दिवसांपासून बेपत्ता असणारा शंभू अखेर सापडलाय. शुक्रवारपासून पाडी धामणी येथून शंभू शशिकांत पाटील हा 4 वर्षाचा मुलगा अचानक बेपत्ता झाला होता. या घटनेवर परिसरातील नागरिक व तासगाव पोलीस यांनी तपासाची जोरदार सूत्रे हलवली होती. पोलीस प्रमुख संदीप घुगे हेही स्वतः घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनीही तपासाच्या सूचना देऊन पोलिसांना आक्रमक होण्याचे आदेश दिले. आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातून शंभू शशिकांत पाटील याचा फोटो देऊन हा कुठे दिसल्यास नागरिकांना पोलिसांना सूचना देण्याचे आवाहन केले होते. आज पहाटे गावाशेजारील एका मंदिरात हा मुलगा मिळून आल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गेल्या 4 दिवस गायब असलेला शंभू अचानकपणे कसा सापडला याचा आता पोलिसांनी तपास लावणं गरजेचं बनलंय. कारण अवघ्या काही तास आपला मुलगा आई वडिलांपासून दुरावला तरी आई वडिलांना किती त्रास होतो. इथे मात्र शंभू आपल्या आई वडिलांपासून 5 दिवस बेपत्ता होता. नशीब बलवत्तर म्हणून शंभू सुखरूपपणे 5व्या दिवशी मंदिरात आढळून आला. पण गेल्या 4 दिवसांपासून गायब असलेला शंभू अचानकपणे कसा सापडला याचा आता पोलिसांनी तपास लावणं गरजेचं बनलंय. त्याला कोणी पळवून नेलं होतं का आणि पोलिसांची यंत्रणा सोशल मीडियावरील बातम्या पाहून त्याने घाबरून शंभूला सुखरूप परत सोडले का, हाही प्रश्न आता उपस्थित होतोय. परंतु आरोपी कसाही असला तरी तो समाजासमोर येणं गरजेचं बनलं आहे. यासाठी तासगाव पोलिसांनी ताकदीनं प्रयत्न करणं देखील आता गरजेचं आहे. अखेर शंभू सापडल्याने गावात आता मात्र आनंदाचे वातावरण पाहायला मिळते. त्याचबरोबर शंभूचे आई वडील आणि परिवारातील सदस्यात शंभूबाबतची असलेली चिंता आता मात्र दूर झाली आहे. परंतु अशा आरोपींना शोधून समाजासमोर आणणं आता खरंच गरजेचं बनलंय. Vaibhav Kulkarni, Prime News, Vita.